आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार सर्व तालुक्यातील नागरिकांना. मी 2/3/2023 पासून तर आज पावेतो कार्यरत होतो. माननीय श्री ओलासाहेब पोलीस अधीक्षक साहेबांनी मला या ठिकाणी दिलं आणि माझ्या कारकिर्दीमध्ये लोकसभा, विधानसभा हे मोठे दोन निवडणुका झाल्या आणि तसेच वेळोवेळी नागरिकांच्या काही अडीअडचणीला आणि मी 2.5 वर्षात काम करताना सतत विवेक बुद्धीने सर्वांना न्याय दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व नागरिक आज माझ्या निरोप समारंभासाठी उपस्थित होते. आणि आज रोजी माझं भाग्य एवढं मोठं का माझे रिटायरमेंटला 4 महिने बाकी आहे आणि आज माझी ऑर्डर माननीय घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी शिर्डी साई संस्थान साईबाबाची सेवा करण्यासाठी मला एक मोठा आता योग मिळाला आहे. तर मी खरंच माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांचे खूप खूप आभार आणि सर्व पत्रकार बंधूंनी खूप चांगल्या प्रकारे मला मदत केली, त्यामुळे मी सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप आभारी आहे. Thank you.